श्री स्वामी समर्थ स्वामीमय जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज काय झालं, मला काल एक कॉल आला की तुम्ही आज केंद्रामध्ये आरती घेता का? तर बाबा म्हटलं की आपण कधीच नैवेद्य आरती केलेली नाही केंद्रात, तर त्यामुळं म्हटलं जाऊ द्या, आपल्याला योग आला आहे ना जुळून, म्हणजे महाराजांची इच्छा असेल ना तर काहीही होऊ शकतं. तर त्यामुळे मला रात्री उशिरा त्यांचा कॉल आला की तुम्ही आरती घेऊ शकता का? तर मी म्हटलं हो. मग काय झालं, सकाळी उठले लवकर, पाच वाजताच उठले. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, घरची देवपूजा केली, स्वयंपाक केला, अर्धा स्वयंपाक केला कारण आठच्या आरतीला जायचं होतं. त्यामुळे मी साडेसात वाजताच केंद्रात गेले. केंद्रामध्ये काका महाराजांचा अभिषेक करत होते, एक दुसरे काका महादेवांचा अभिषेक करत होते. तर त्यामुळे मग मी महाराजांचा अभिषेक करताना आपण पुरुषसूक्त आणि श्री श्रीसूक्त म्हणत असतो, तर मला ते करण्याची पण सेवा मिळाली. किती छान वाटतं ना महाराजांची कोणतीही सेवा केल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जातं. नंतर श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त वाचनाच्या नंतर लगेच महाराजांचा अभिषेक वगैरे सर्व झाला, महादेवांचाही अभिषेक झाला. त्याच्यानंतर आठ वाजताची आरती झाली. ती आरती मी करतच आहे. तर त्यामुळे आरती झाल्यानंतर लगेच साडेदहाचा नैवेद्य होता. मी घरी आली, परत स्वयंपाक केला राहिलेला. परत साडेदहा वाजता आर केंद्रामध्ये गेली, नैवेद्य दाखवला, थोड्या वेळ बसली, तिथे सेवा केली, काय घडेल ती सेवा केली, म्हणजे स्वामी अवतरणिका, श्री स्वामी समर्थ अवतरणिका किंवा मग मारुती स्तोत्र म्हटलं, कालभैरवाष्टक म्हटलं. तर अशा प्रकारे माझा हा आजचा दिवस असाच गेला. महाराजांची आरती मिळाली ना, तेच खूप माझं भाग्य मी म्हणते, कारण महाराजांची आरती असं कोणी देत नाही. आपण आपल्याला आपली जरी इच्छा असली तर महाराजांची इच्छा पाहिजे की आपल्याकडून त्यांनी आरती करून घ्यावी अशी महाराजांची इच्छा पाहिजे. महाराजांची इच्छा असेल तर काहीही होऊ शकतं. तर त्यामुळे मला आजचा हा आरतीचा योग भेटला, तर हे मी माझं नशीबच समजते. तसं तर मी आरतीला केंद्रामध्ये जातच असते, रविवारी किंवा गुरुवारी, केव्हाही मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी जातच असते. परंतु हा असा आरतीचा म्हणजे नैवेद्य नैवेद्य घेऊन आरतीसह हा मला आज पहिल्यांदा योग भेटलेला आहे. तर त्यामुळे मी ती आरतीची सेवा आज महाराजांच्या चरणी रुजू केली. तर एवढंच सांगायचं होतं की ज्यांना कोणाला आरतीची सेवा भेटत असेल तर त्यांनी नक्की करा, मन खूप प्रसन्न प्रसन्न. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओबद्दल माहिती मिळेल. आणि बाजूला असलेला बेल बेल आयकॉनही प्रेस करा, कारण तुम्हाला जेव्हा माझा व्हिडिओ येईल तेव्हा नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. तर व्हिडिओ नक्की आवडला असेल तर कमेंट करूनही सांगा की तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील. धन्यवाद. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. वाटतं आणि खूप प्रसन्नही होतं, दिवस अगदी छान जातो. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. मला एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून. श्री स्वामी समर्थ.